नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं, देशभरात आचारसंहिता लागू. महाराष्ट्रात चार टप्प्यांमध्ये होणार मतदान, तेवीस मे रोजी निकाल, केंद्रीय निवडणूक आयोगाची घोषणा. भाजपचे पुण्याचे सहयोगी खासदार संजय काकडे लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करणार, स्वतः काकडे यांची घोषणा. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांच्यातला वाद शिगेला. जालनातून मला निवडणूक लढू द्या, अर्जुन खोतकरांचा दानवेंकडे आग्रह.
आचारसंहिता लागणार आहे. दादा, आपला विषय अजूनच पेंडिंग आहे. मला असं वाटतं द्या ना संधी दादा मला एकदा. हो, आम्ही तेवढं आहे जवळ, आम्ही एकमेकाला मागू शकतो की द्या संधी मला एवढी. ठीक आहे, तुम्ही म्हणा की मला द्या, असं काहीतरी सांगा जरा. नाही, वो भूल जाओ आप, उसके बाद भूल जाओ. मला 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 असं वाटतं की निश्चितपणे आमचा निर्णय अजून व्हायचा आहे, तो निर्णय मुंबईला होणार आहे. अजून मी बाजूला गेलेलो नाही, लक्षात घ्या. <laughs> त्यामुळे निश्चितपणे या संदर्भाने अनेक चांगल्या गोष्टी या शहरामध्ये आत्ताही असेल, पुढच्या कालखंडात जो काही आमचा सात आठ महिन्याचा कालखंड.
लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या तरी महाराष्ट्र काँग्रेस अद्याप सुस्तच, पक्षश्रेष्ठी नाराज. जतमध्ये अचानक बेपत्ता झालेल्या दोन्ही चिमुरड्यांचे सापडले मृतदेह. चुलती चुलता ताब्यात, संतप्त नातेवाईकांचा दोघांवर हल्ल्याचा प्रयत्न. राज ठाकरे सुपारी घेऊन भाषण करतात, त्यांची स्क्रिप्ट बारामतीतून येते, विचलित होऊ नका, मुख्यमंत्र्यांचा हल्लाबोल. दक्षिण मध्य मुंबईची उमेदवारी पुन्हा राहुल शेवाळेंना, उद्धव ठाकरेंची घोषणा. तर मतदारसंघ हातून निसटल्यानं रामदास आठवलेंचा ईशान्य मुंबईवर डोळा. राज्यातील एकमेव मनसे आमदार शरद सोनवणे करणार शिवसेनेत प्रवेश, मनसेला मोठा धक्का.
सलमान खान इंदूरमधून लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची चर्चा, सुमित्रा महाजनांना देणार आव्हान. आणि दोन दिवसात जागा वाटपाचा तिढा सोडवा, अन्यथा पंधरा उमेदवारांची यादी जाहीर करू, राजू शेट्टींचा काँग्रेस राष्ट्रवादीला इशारा. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।